नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी प्रकाश पवार, माझे अनुभव या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आम्ही शुकाचार्य मंदिराला भेट देणार आहोत. हे शुकाचार्य मंदिर सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील या पळशी गावापासून जवळच असलेलं मंदिर आहे. चला तर आपण शुकाचार्य मंदिर पाहूया. मित्रांनो, हे मंदिर हे बरोबर डोंगराच्या मध्यवर्ती भागात आहे, त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणाहून खाली असणाऱ्या पायऱ्यांवरून चालत जावं लागतं आहे. खरं तर हे मंदिर पाहण्यासाठी पावसाळा हा योग्य ऋतू आहे. उन्हाळ्यामध्ये पानझड झाल्यामुळे या ठिकाणी शुष्क वातावरण वाटते, परंतु या ठिकाणी माझं एक सजेशन तुम्हाला असेल की तुम्ही पावसाळ्यामध्ये नक्की या ठिकाणी भेट द्या. या ठिकाणी एक बसण्यासाठी गुहा केलेली आहे. या ठिकाणी असणाऱ्या गुहेमध्ये महादेवाची पिंड ठेवलेली आहे. पिंडीचं दर्शन घेऊन आपण परत दुसऱ्या मंदिरामध्ये जाऊयात. ओम नमः शिवाय.
या कुंडातून पाणी पडत असते आणि हे लगातार पूर्ण वर्षभर पडत असते. या ठिकाणचं पाणी कधीही कमी होत नाही. मित्रांनो, शुकाचार्य महाराज हे व्यास ऋषींचे पुत्र होते. त्यांच्याविषयी आख्यायिका अशी सांगितली जाते की या शुकाचार्य महाराजांनी जे पांडवांचे पणतू राजा परीक्षित होते त्यांना 7 दिवसात भागवत पुराण सांगितलेले होते. अशा पद्धतीनं आपण हे जे शुकाचार्य महाराजांचं मंदिर आहे, त्याचबरोबर इथला परिसर आहे तो पाहिलेला आहे. मित्रांनो, तुम्ही एकदा हे मंदिर पाहण्यासाठी अवश्य या. फक्त एक येताना काळजी अशी घ्या की तुम्ही येताना पावसाळा या ऋतूमध्येच या. तर आमचा हे मंदिर पाहून आमचं पूर्ण झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कळवा. त्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.